नमस्कार. जर आपला ट्रस्ट रजिस्टरच नाही आहे आणि आपली संस्था रजिस्टरच नाही आहे, परंतु कोणत्याही सोशल कॉजसाठी किंवा एखाद्या सामाजिक कारणासाठी तुम्हाला जर तात्पुरते पैसे गोळा करायचे असतील आणि वर्गणी गोळा करायची असेल किंवा देणगी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता का? तर याचं उत्तर नाही असं आहे. परंतु ही वर्गणी किंवा देणगी तुम्ही कोणत्या कंडिशन्सवरती घेऊ शकता याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट वाटली तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नेहमी मिळण्यासाठी आणि जे काही लीगल कंप्लायन्सेस आहेत धर्मादाय आयुक्त कार्यालयासंबंधीचे हे रेग्युलर बेसिसवर मिळण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पाहूयात. तर तुमची ट्रस्ट सपोज रजिस्टर नाही आहे आणि तुमची कोणतीही संस्था सोशल कॉजसाठी रजिस्टर केलेली नाही आहे, तर अशा वेळेला तुम्हाला या सोशल कॉजसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी जर तुम्हाला पैसे गोळा करायचे असतील, म्हणजे थोडक्यात काय वर्गणी गोळा करायची आहे, ठीक आहे. आता हे सोशल कॉज कोणते कोणते असू शकतात? तर एखादा नॅचरल डिझास्टर झालेला आहे किंवा भूकंप आलेला आहे, कोणतीही संकट आलेली आहेत, आपत्ती आलेली आहेत, मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा वादळ आलेलं आहे, सुनामी आलेली आहे, पूर आलेला आहे, महापूर आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा गरजू लोकांना समजा आपल्याला मदत करायची आहे आणि त्यांच्यासाठी हे पैसे किंवा हा निधी गोळा करायचा आहे, तर असा निधी विदाऊट रजिस्ट्रेशन जर आपली संस्था सामाजिक संस्था नोंदणी नसेल तर तुम्हाला करणं अलाउड नाही आहे. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे? अशा वेळेला तुम्हाला कलम एक्केचाळीस क section forty one C Maharashtra public trust ॲक्टमध्ये ही तरतूद आहे. तर या कलमाच्या अंतर्गत तुम्हाला धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जे सहाय्यक धर्मादाय आयुक्त आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अशा अर्जामध्ये तुम्हाला अशा सोशल कॉजसाठी अशा रिझनकरता तुम्हाला ते धर्मादाय आयुक्त तात्पुरता परवाना देतात आणि हा तात्पुरता परवाना घेऊन तुम्ही अशा पद्धतीने एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तिथे मिळतो आणि या तात्पुरत्या परवान्यावरती तुम्ही ही तात्पुरतं जे कोणतं तुमचं कॉज आहे किंवा तुमचं कारण आहे त्या कारणाकरता तुम्ही ही पैसे किंवा देणगी वर्गणी गोळा करू शकता. तर कोणत्या कोणत्या प्रकारच्या वेळेस तुम्ही अशी देणगी वर्गणी गोळा कर करण्याकरता परमिशन घ्यायची हे तुम्हाला मी सांगितलं. तर ही संकटकालीन जी काही कामं आहेत त्याकरता तुम्ही ही वर्गणी गोळा करू शकता. याच्या व्यतिरिक्त जेव्हा आपल्याकडे सण समारंभ उत्सव असतात, म्हणजे उदाहरण द्यायचं असेल तर गणपती उत्सव आहे किंवा दुर्गा उत्सव दुर्गापूजा उत्सव आहे, तर नवरात्रीच्या वेळेस किंवा गणपती गणेशोत्सवाच्या वेळेस देखील अशा प्रकारचा तात्पुरता परवाना जो आहे हे धर्मादाय आयुक्त कार्यालयामधून तुम्हाला मिळू शकतो. आणि हा तात्पुरता परवाना काढण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या अटी आणि शर्ती आहेत किंवा दोन प्रकारे तुम्ही त्यासाठी जाऊ शकता. तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेही जाऊ शकता आणि ऑनलाईन पद्धतीनेही जाऊ शकता. सध्या हा जो मोड आहे आज रोजी हा ऑनलाईन पद्धतीचा केलेला आहे, परंतु पूर्वी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज दाखल करून अशी परवानगी घेता येत होती किंवा ऑनलाईन पद्धतीनेही जाता येत होतं. अशा दोन्ही मोडने तुम्हाला जाता येत होतं. अशा प्रकारे अर्ज दाखल केल्यानंतर सात दिवसाच्या आत जर ऑनलाईन प्रोसेस असेल तर सात दिवसाच्या आत मान्य धर्मादाय आयुक्त तुम्हाला अशी प्र परवानगी जी आहे ही अमाऊंट गोळा करण्यासाठी किंवा देणगी वर्गणी गोळा करण्यासाठी देतात आणि अशा पद्धतीने तुमचं काम सोपं होऊन जातं. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या तात्पुरत्या कारणासाठी असा परवाना हवा असेल किंवा असे पैसे गोळा करायचे असतील तर लीगली आणि कायदेशीरपणे तुम्ही अशा पद्धतीने ही अमाऊंट किंवा ही वर्गणी देणगी तुम्ही गोळा करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सेक्शन एक्केचाळीस क च्या अंतर्गत धर्मादाय आयुक्त कार्यालयात जाऊन परवानगी घ्यायची आहे. परवानगी अगदी सोपी आहे. महाराष्ट्र राज्य चॅरिटी कमिशनरचे जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती देखील ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि ही परवानगी घेऊ शकता. धन्यवाद.